अशा प्रकारचं घाण पाणी जिल्हाधिकारी किंवा ते जैन शुगरचं एम डी असेल, कारखान्याचे चेअरमन असेल, पिऊ शकतात. हे प्रशासनाच्या कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना पाजायचा हा एक प्रश्न प्रहारला पडलेला आहे. जैन शुगरचे जे कोणी कर्मचारी अधिकारी असेल, एम डी असेल, त्यांनी जर घाण पाणी सोडणं बंद केलं नाही तर सर्वप्रथम कारखान्याचे पाईपलाईन फोडून दक्षिण सोलापूर तालुक्यात असणाऱ्या इंगळगी गावामध्ये सोमनिंग कांबळे आणि त्यांचा स परिवार त्या ठिकाणी राहण्यास आहे. सोमनिंग कांबळे हे अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि आजूबाजूला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे ना इतर समाजाच्या लोकांची शेती आहे. आणि आपण बघत असाल की बाजूला असणाऱ्या जय हिंद नाव जय हिंद नावाचा एक शुगर कारखाना आहे. त्या शुगर कारखान्यामधून घाण पाणी सोडलं जातं आणि हे घाण पाणी मात्र सोमनिंग कांबळे यांच्या शेतात आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जातं. आपण बघत असाल की एकीकडे देशामध्ये दोन प्रकारचा जातीवाद सुरू आहे. एक प्रकारचा जातीवाद आहे गरिबांसाठी आणि दुसरा प्रकारचा जातीवाद आहे श्रीमंतांसाठी. खरं या दोन जातीमध्येच या ठिकाणी जे आहे ना चढाओढ सुरू आहे. गरीब व्यक्ती गरीब होत चाललाय आणि श्रीमंत व्यक्ती श्रीमंत होत चाललाय. गरीबाला कशा प्रकारे त्रास द्यायचा याचा उत्तम उदाहरण म्हणजे जैन शुगर आहे. जैन शुगर हे मोठा कारखाना जरी असला पाचशे हजार कोटीचा, माझ्या शेतकऱ्याची तेवढी जमीन नाही आहे आणि हे गरीब शेतकरी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय करून त्या ठिकाणी पाणी सोडलं जातं आणि अशा प्रकारे त्याचा पीक सुद्धा उद्ध्वस्त केला जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लावला तर हात कलम केला जाईल. आज शुकर माना की छत्रपतींचा जर राज्य असला तर जैन शुगरचा जे एम डी असेल, कारखान्याचा मालक असेल, त्याचा हात कलम केलं गेलं असतं. पण दुर्दैवाने हे प्रशासन झोपीचं सोंग घेतं आणि अशा प्रकारे मागासवर्गीय व्यक्तीवर अन्याय होतं. आपण मी या माध्यमातून सांगतो, जिल्हाधिकारी असतील किंवा जैन शुगरचे कारखान्याचे चेअरमन आणि ते एम डी असेल, अशा प्रकारचं घाण पाणी जिल्हाधिकारी किंवा ते जैन शुगरचं एम डी असेल, कारखान्याचे चेअरमन असेल, पिऊ शकतात का, हा एक प्रश्न त्यांना आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही सामान्यांचा मुख्यमंत्री म्हणता तर असं घाण पाणी तुम्ही पिऊ शकता का किंवा तुमच्या कुटुंबाला पाजू शकता का? कारण हे बोरचं पाणी आहे. आजूबाजूच्या सात किलोमीटर परिसरामध्ये अशा प्रकारचं घाण पाणी बोरला येतं. शेतकऱ्याकडे सत्तर वर्षामध्ये आतापर्यंत पिण्याचं पाणी पोचलं नाही आणि जर बोरच्या माध्यमातून, विहिरीच्या माध्यमातून पाणी प्यायचं म्हणजे अशा प्रकारचं गढूळ पाणी त्या ठिकाणी येतं.
हे प्रशासनाच्या कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना पाजायचा हा एक प्रश्न प्रहारला पडलेला आहे. मी या माध्यमातून सांगतो, जर सोमनी कांबळे हे मागासवर्गीय म्हणून तुम्ही त्याच्यावर अन्याय करत असाल तर तुमच्यावर प्रहार केल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून तुम्हाला इशारा देतो, येत्या आठ दिवसामध्ये जैन शुगरचे जे कोणी कर्मचारी अधिकारी असेल, एम डी असेल, त्यांनी जर घाण पाणी सोडणं बंद केलं नाही तर सर्वप्रथम कारखान्याचे पाईपलाईन फोडून त्या ठिकाणी आंदोलनास सुरुवात होईल. या माध्यमातून सांगतो. या माध्यमातून वळसंगच्या पोलीस निरीक्षक असेल, ग्रामीणचे एस पी सर देशपांडे साहेब असतील, तुम्हाला सुद्धा या माध्यमातून विनंती करतो की ज्या ज्या व्यक्तींकडून अशा मागासवर्गीय समाजावर अन्याय होतोय त्या लोकांवर तातडीने ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलनास सामोरं जावं, एवढं तुम्हाला विनंती करतो. थांब.